आज देशामध्ये सर्वत्र इथेनॉल पॉलिसी आणि नितीन गडकरी यांच्याबद्दल चर्चा होत आहे. काय आहे हा संपूर्ण विषय, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे kishor gite आणि आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलचा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, आतापर्यंत आपल्या देशामध्ये E10 petrol मिळायचे. E10 म्हणजेच पेट्रोलमध्ये 10% इथेनॉल आणि 90% पेट्रोल असायचं. या पेट्रोलमध्ये 10% जे इथेनॉल असायचं यालाच बायोफ्युअल किंवा ऊसापासून बनलेलं इथेनॉल असे सुद्धा म्हणायचे. या E10 पेट्रोलमध्ये इथेनॉलचं प्रमाण 10%च असल्यामुळं याच्यापासून काही मोठे प्रॉब्लेम आले नव्हते. सरकारने आता काय केलं आहे, जी E20 policy जी 2030पासून लागू होणार होती ती पॉलिसी 5 वर्ष अगोदरच लागू केली आहे. आणि ही E20 policy जिच्यामध्ये पेट्रोलमध्ये इथेनॉल हे 20% राहणार आहे, ही पॉलिसी सरकारने वेळे अगोदरच लागू केली आहे. आणि या E20 पॉलिसीचा परिणाम आता दिसायला सुरुवात झालेली आहे. कार्समध्ये रस्टिंग, मायलेज ड्रॉप यासारखे प्रॉब्लेम आता दिसायला सुरुवात झालेली आहे. या बाबतीमध्ये जे कार ओनर्स आहेत यांचं म्हणणं काय, कार ओनर्सचं म्हणणं आहे की याबद्दल गव्हर्नमेंटने त्यांना कोणतीही पूर्वसूचना दिली नव्हती, याबद्दल कोणतीही ॲडवायझरी जारी करण्यात आलेली नव्हती, याशिवाय सध्या दुसरा कोणता पेट्रोलचा ऑप्शनसुद्धा दिलेला नाही आहे. मित्रांनो, 2025पासून ह्या E20 फ्युअलसाठी कंप्लायंट असलेल्या गाड्यांचं उत्पादन चालू आहे. परंतु त्या गाड्यांचं काय, ज्या गाड्यांचं उत्पादन किंवा ज्या गाड्या 2025च्या अगोदरपासूनच्या आहेत त्या गाड्यांमध्ये हे E20 petrol टाकल्यानंतर त्या गाड्यावर कोणत्या प्रकारचे परिणाम होणार आहेत, या जुन्या गाड्यांमध्ये कोणत्या प्रकारच्या समस्या उद्भवणार आहेत, त्याचा काय परिणाम होणार आहे. ज्या ब्राझील आणि USA या देशांच्या पॉलिसीला पाहून आपल्या सरकारने ही योजना आणलेली आहे, त्या ब्राझीलमध्ये, त्या USAमध्ये दुसऱ्या फ्युअलचा ऑप्शन उपलब्ध होता. मग आपल्या देशामध्ये सध्या हा दुसरा फ्युअलचा ऑप्शन का उपलब्ध नाही आहे? आणि जर एवढ्या प्रमाणावर इथेनॉल मिक्स करणार आहेत तर मग या मिक्स केलेल्या पेट्रोलची किंमत कमी का नाही आहे? या पॉलिसीमध्ये नेमका फायदा कोणाचा आहे, सरकारचा आहे, मंत्र्यांचा आहे की सगळ्या सोयऱ्यांचा आहे? या व्हिडिओमध्ये आपण सर्व पाहूया. या E20 पेट्रोलमुळं कोणत्याच प्रकारचं नुकसान होत नाही आहे. या सर्व कॉन्स्पिरसी थेअरी आहेत, यामागं देशातल्या पेट्रोल लॉबीज आहेत असं म्हणणं नितीन गडकरी साहेबांचं आहे. देश 22 लाख करोड रुपये या फॉसिल फ्युअल इम्पोर्ट्सवर वाचवत आहे, यामुळं प्रदूषणसुद्धा कमी होत आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होत आहे. जो मका 1200 रुपये प्रति क्विंटल विकला जायचा तो मका आता 2600 रुपये प्रति क्विंटल विकला जात आहे, असं सरकारचं याबद्दलचं मत आहे. SIAM, Society of Indian Automobile Manufacture, ही देशातली सर्वोच्च कार इंजिन मॅन्युफॅक्चर करणाऱ्या कंपन्यांना रिप्रेझेंट करणारी संस्था आहे. या संस्थेचं काय म्हणणं आहे? या संस्थेनुसार भारत सरकारने भारतामध्ये उत्पादित होणाऱ्या गाड्यांचं हे E20 compliant असणं बंधनकारक केलेलं आहे आणि भारतामध्ये एप्रिल 2025पासून उत्पादित होणाऱ्या सर्व गाड्या ह्या E20 ह्या फ्युअलसाठी कंप्लायंट आहे असं या सियाम संस्थेचं म्हणणं आहे. मग आता महत्त्वाचा प्रश्न असा येतो की एप्रिल 2025च्या पूर्वीच्या गाड्यांचं काय? भारतामध्ये 52 लाख करोड रुपये किमतीच्या एप्रिल 2025 अगोदर उत्पादित झालेल्या गाड्या विकल्या गेलेल्या नाही आहेत. कार डीलर्सजवळ ह्या गाड्या पडलेल्या आहेत आणि या गाड्यांची क्वांटिटी जी आहे ही 4 लाख युनिट आहे. या बाबतीमध्ये भारताचे जे पेट्रोलियम मंत्री आहेत हरदीप पुरी यांचं काय म्हणणं आहे? पेट्रोलियम मंत्र्यांच्या म्हणण्यानुसार हे जे काही कार उत्पादक आहेत, हे सर्व कार उत्पादक, कार मॅन्युफॅक्चरर USAमध्ये आणि ब्राझीलमध्ये सुद्धा कार मॅन्युफॅक्चर करतात. तिकडे त्यांना असा काही प्रॉब्लेम होत नाही, मग त्यांना भारतातच असा प्रॉब्लेम का होत आहे? पेट्रोलियम मंत्र्यानुसार ब्राझीलमध्ये तर E27 petrol बऱ्याच वर्षापासून चालू आहे, तिथे तर कोणी कंप्लेंट करत नाही. ब्राझीलमध्ये तर 100% इथेनॉल चालू आहे, मग आपल्या इथे एवढा प्रॉब्लेम काय आहे, असं आपल्या पेट्रोलियम मंत्र्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, आपले पेट्रोलियम मंत्री हे ब्राझीलचं उदाहरण देत आहेत. ब्राझीलची इथेनॉल पॉलिसी सक्सेसफुल आहे हे खरं आहे, परंतु या ठिकाणी पेट्रोलियम मंत्री पूर्ण वास्तविकता सांगत नाही आहे. जनतेला पूर्ण वास्तविकता कळायला पाहिजे. ब्राझीलची इथेनॉल पॉलिसी का सक्सेसफुल झाली हे सुद्धा जनतेला कळायला पाहिजे. मित्रांनो, ब्राझील या देशाचा इथेनॉल प्रोडक्शन प्रोग्राम हा 1970पासून चालू झाला, जेव्हा ब्राझीलमध्ये पेट्रोलियमशी संबंधित संकट आलं होतं. त्यावेळेस ब्राझील या देशाने या संकटावर मात करण्यासाठी आणि एक शाश्वत उपाय म्हणून लाँग टर्मसाठी ही इथेनॉलची पॉलिसी आणली. याशिवाय ब्राझीलने देशातील नागरिकांना नेहमी इथेनॉल हा ऑप्शन म्हणून दिला. याशिवाय तिथे दुसरे पेट्रोलसुद्धा मिळत होते. ब्राझील सरकारने इथेनॉल कंप्लायंट कारला सबसिडीज दिल्या, इथेनॉल ब्लेंड असलेलं फ्युअल स्वस्त केलं आणि नागरिकांना ह्या फ्लेक्स फ्युअल असलेल्या कार खरेदी करण्यासाठी प्रेरितसुद्धा केलं. आणि हे ब्लेंडेड फ्युअल स्वस्त असल्यामुळं आणि या फ्लेक्स फ्युअल कारवर सबसिडी असल्यामुळं ब्राझिलियन नागरिक हळूहळू या पॉलिसीकडे वळायला लागले आणि पुढच्या काही दिवसामध्ये ही इथेनॉल पॉलिसी ब्राझीलमध्ये लोकप्रिय बनली, कारण लोकांना ऑप्शनसुद्धा दिला गेला होता. सरकारने इथेनॉल कंप्लायंट असलेल्या कारच्या किमतींमध्ये सुद्धा कमी आणली होती. त्याशिवाय इथेनॉल मिक्स असलेलं जे फ्युअल होतं हे सुद्धा स्वस्त होतं. त्यामुळे जनतेने या पॉलिसीला मोठा प्रतिसाद दिला. आता आपण आपल्या देशाबद्दल पाहूया. आपल्या देशामध्ये काय परिस्थिती आहे? मित्रांनो, ब्राझील सरकारने जी गोष्ट 50 वर्षामध्ये साध्य केली आहे ती गोष्ट भारत सरकार हे 5 वर्षात साध्य करायचा प्रयत्न करत आहे. ना आपल्या जनतेला, आपल्या नागरिकाला पेट्रोलवर कोणती सबसिडी आहे, ना सध्या दुसरा कोणता ऑप्शन उपलब्ध आहे. आज भारतामध्ये भारतातील लोकांना, भारतातील नागरिकांना हे माहीतच नाही आहे की ते जे पेट्रोल वापरतायत, जे पेट्रोल ते टाकतायत त्या पेट्रोलमध्ये इथेनॉलची व्हॅल्यू किती आहे, त्या पेट्रोलमध्ये इथेनॉल किती प्रमाणात मिक्स आहे. जनतेला सोडा, जे पेट्रोल पंपावर काम करणारे कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा त्या पेट्रोलमध्ये किती प्रमाणात इथेनॉल मिक्स करण्यात आलेलं आहे याची माहिती नाही आहे. हवं तर तुम्ही तुमच्या शहरातील पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना या बाबतीत विचारू शकता की त्यांना त्यांच्याजवळ असलेल्या स्टॉकमधल्या पेट्रोलमध्ये इथेनॉलची व्हॅल्यू किती आहे, किती प्रमाणात इथेनॉल ब्लेंड केलं गेलेलं आहे, याबद्दल त्यांना काही माहिती आहे का? नाही, कारण की याबद्दलची पारदर्शकता ठेवण्यातच आलेली नाही आहे. मला भारतामध्ये असलेल्या पेट्रोल पंप्सवर कुठं E10 किंवा E20 अशा प्रकारचा बोर्ड दिसला किंवा सेपरेट व्यवस्था दिसली नाही. अशा प्रकारची व्यवस्था संपूर्ण देशामध्ये नाही आहे, कारण की असा ऑप्शन आपल्या देशामध्ये सध्या दिलेला नाही आहे. त्यामुळे भारतामध्ये सध्या जेही पेट्रोल मिळतं आहे त्यामध्ये जेवढ्या प्रमाणात ब्लेंडिंग होत आहे तेच नागरिकांना घ्यायचं आहे, यामध्ये दुसरा ऑप्शन नाही आहे. मित्रांनो, ब्राझील या देशाने त्यांच्या नागरिकांना मूर्ख नाही बनवलं. एक लाँग टर्म प्लॅन आणला, त्या प्लॅनच्या अंतर्गत त्या प्लॅनसाठी सुटेबल वाहनं आणली आणि नागरिकांना त्यावर सबसिडीजसुद्धा दिल्या, जेणेकरून नागरिक ह्या नवीन वाहनांवर, नवीन फ्युअलवर स्विच होतील. त्या उलट मित्रांनो, आपल्या देशात काय झालं? आपल्या देशामध्ये कोणतीही पूर्वसूचना न देता डायरेक्ट E20 blending करणं चालू केलं गेलं.
जेव्हा नागरिकांच्या कार्समध्ये, बाईक्समध्ये प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली, कार्समध्ये रस्टिंग, मायलेज ड्रॉप यासारखे प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली, तेव्हा कुठे ही गोष्ट चर्चेमध्ये आली. मित्रांनो, भारतातल्या बाईक आणि स्कूटर मॅन्युफॅक्चर करणाऱ्या दोन मोठ्या कंपन्या हिरो आणि TVS यांनी एक नवीन ॲडवायझरी सध्या जारी केली आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की 2025 अगोदरच्या ज्या बाईक्स आहेत त्यांच्यामध्ये मॉडिफिकेशन हे करावे लागणार आहे, त्यानंतरच त्या बाईक ह्या नवीन ब्लेंडिंग फ्युअलसाठी सुटेबल असतील आणि त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी विरोध हा इथेनॉलचा नाही आहे किंवा या इथेनॉल पॉलिसीचा विरोध होत नाही आहे. विरोध हा होतोय तो फक्त या पॉलिसीच्या चुकीच्या इम्प्लिमेंटबद्दल. ज्या प्रकारे 2030ची मुदत असताना ही पॉलिसी अगोदरच इम्प्लिमेंट केल्या गेली, याबद्दल कोणतेही प्रिकॉशन्स घेतल्या गेले नाहीत, जनतेला याबद्दल अवेअर केल्या गेलं नाही आणि घाईमध्ये अतितत्परतेमध्ये ही पॉलिसी लागू केली. खरा विरोध हा त्या गोष्टीला होतो आहे. मित्रांनो, इथेनॉलचे फायदे आहेत, नक्कीच आहेत, परंतु या इथेनॉलचे फायदे घेण्यासाठी तशी प्लॅनिंग लागेल, तेवढा वेळसुद्धा लागेल. ओव्हरनाईटमध्ये ही प्लॅनिंग होणार नाही आहे, यामुळं जनतेचे हाल होणार आहेत. मित्रांनो, टार्गेट 2030 होतं, तोपर्यंत सर्व प्रिकॉशन घेतल्या गेलेल्या असत्या, जनतेला याबद्दल अवेअरसुद्धा केल्या गेलं असतं, तर परिस्थिती वेगळी असती, नागरिकांना विनाकारण अडचणी आल्या नसत्या. पण या अतितत्परतेमुळं नितीन गडकरी यांच्यावरही आरोप होत आहेत. त्यांना त्यांच्या कुटुंबातील मेंबर्सला किंवा त्यांच्या फॅमिली मेंबर्सला फायदा मिळवून देण्यासाठी अशा प्रकारची घाई केल्या गेली, अशा प्रकारचे आरोप त्यांच्यावर होत आहेत. मित्रांनो, मानस ॲग्रो इंडस्ट्रीज आणि cian agro industries या भारतातील इथेनॉल उत्पादित करणाऱ्या दोन मोठ्या कंपन्या आहेत आणि ह्या दोन्ही मोठ्या कंपन्या ह्या निखिल गडकरी आणि सारंग गडकरी यांच्या आहेत, जे नितीन गडकरी यांची मुलं आहेत. मित्रांनो, सियान ॲग्रोचा 2024मध्ये रेव्हेन्यू हा 17 कोटी होता, जो एका वर्षामध्ये वाढून 2025मध्ये 510 कोटी एवढा झाला. ही वाढ 2823%ची आहे. त्यामुळं गडकरी यांच्यावरसुद्धा आरोप होत आहेत की त्यांनी अशा प्रकारे फायदा मिळवून देण्यासाठी जी पॉलिसी 2030मध्ये इम्प्लिमेंट करायची होती ती आताच इम्प्लिमेंट केली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हा संपूर्ण विषय मी तुम्हाला सांगितला आहे. या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.